नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायाचा म्हणजेच ज्ञानसंन्यास योगाचा बत्तीसावा श्लोक. एवं बहुविधा यज्ञा वितता ब्रह्मणो मुखे कर्मजान् विद्धि तान् सर्वान् एवं ज्ञात्वा विमोक्ष्यसे. अशा प्रकारे वेदांच्या द्वारे अनेक प्रकारचे यज्ञ विस्ताराने सांगितले गेलेले आहेत. हे सर्व यज्ञ कर्मप्रधान आहेत हे तू समजून घे. असं जाणल्यानं तू कर्मबंधनातून मुक्त होशील. अरे अर्जुना, मी आतापर्यंत तुला काही प्रकारच्या यज्ञांबद्दल सांगितलं, पण वेदांमध्ये इतरही पुष्कळ यज्ञ अधिक विस्तार करून सांगितलेले आहेत. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, परी तेणे विस्तारे काय करावे, हेची कर्म सिद्ध जाणावे, येतुलेनी कर्मबंधू स्वभावे पावेलना. म्हणजे तथापि या विस्ताराशी आपल्याला काय करायचंय? हे सर्व यज्ञ कायिक, वाचिक, मानसिक कर्मांपासून म्हणजेच शरीर, इंद्रिय आणि मनाद्वारे होणाऱ्या कर्मांपासून होतात, आत्म्यापासून होत नाहीत. हे यज्ञ फळाच्या अपेक्षेनं केले तर बंधनात अडकून ठेवतात, हे तू जाणून घे. म्हणजे तुला कर्मबंध प्राप्त होणार नाही. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. एवं बहुविधा यज्ञा वितता ब्रह्मणो मुखे कर्मजान् विद्धि तान् सर्वान् एवं ज्ञात्वा विमोक्ष्यसे.
मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुढच्या श्लोकाचं असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअर करून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढं काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.